सांगलीत स्टॅण्ड-सिव्हिल रोडवर पुन्हा अपघात, बसवर कोसळले झाड तर दुचाकीस्वार जखमी, अपघातांची मालिका सुरू. सांगलीतील आंबेडकर रोडवर सकाळी ST बसच्या अपघाताची घटना घडलेली आहे. SANGLI बस स्थानक ते सिव्हिल हॉस्पिटल रोडवरील मराठा समाज परिसरात ही घटना घडली आणि विशेष म्हणजे या ठिकाणी मागील महिन्यात विद्यार्थिनीचा अपघात झालेला होता, मृत्यू झाला होता आणि याच रोडला सिव्हिल चौकात या महिन्यात ॲक्सिडेंट झाला होता आणि पुन्हा आज सकाळी 6:30च्या सुमारास एक दुचाकीस्वार दुसऱ्या वाहनाला ओव्हरटेक करताना थेट ST बससमोर आल्याने अपघात घडला. बस चालकाचे प्रसंगावधान राखून दुचाकीस्वाराला वाचवण्याचा प्रयत्न केलाय, मात्र बस थेट रस्त्यालगत असणाऱ्या झाडावर आदळली आहे आणि यावेळी बसला झाडाची धडक बसल्याने या धडकेमुळे झाडच बसवर कोसळले. यामध्ये दुचाकीस्वार जखमी झाला असून त्याला तातडीनं उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आला आहे. या रस्त्याची अवस्था खूपच धोकादायक झाली आहे. मागील महिन्यात देखील इथे अपघातात एका विद्यार्थिनीचा जीव गेला होता. सदर अपघातानंतर परिसरातील नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. या रस्त्याच्या सुरक्षिततेबाबत प्रशासनाने तातडीने पावले उचलावीत अशी मागणी होते आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.